नमस्कार आम्ही मॉल्यान जे हंगा टोल नाको उभारलेले असा जे टोलनाको उभारपा कारण म्हणल्यार पत्रादेवी केरी काणकोण आणि मोल्या हे चार टोल हांगा उबारलेले आसा कर्नाटकाच्यान ज्यो गाडयो गोयंतन येता त्यो गाड्यां खातीर उभारलेले असा पहिली हांगा मोठ्या प्रमाणान गोयन गोंयच्या राज्यात राज्याच्या रस्त्याचे मोठ्या प्रमाणान ट्राफीक पोलीस आसताले आणि लोकां शरवणूक करतालो अशी तक्रारी कडेन पर्यंत पावल्यो त्याच्या खातीर हे टोलनाके उभारलेले असतात टोलनागे जी गाडी कर्नाटकाच्यान येतली ती गाडी टोलनाक्यार गाडी टोटली स्कॅन जातली नंबर प्लेटी वयल्यान गाडी स्कॅन जातली आणि ते गाडयेक डॉक्युमेंट किती असा की ना हे सगळे सविस्तर कळटले आणि जेन्ना डॉक्युमेंट जर त्यांची सारखी ना ती गेट ओपन जाऊचे ना थंय त्यांनी हांगा जी गोवोरमेंटाची जी फायन आसा ती फायन भरपाची आणि जे किती गाडयेचे डॉक्युमेंट कमी असा ते रखडे करून घेऊ उदाहारणात्थ पी यू सी इन्शुरन्स परमिट हे सगळे थं तपासले वतले जे टोल नाक्या कशी दोन ऑफिसां ओपन जातली जी ट्राफीक सेलाची आसतली आणि बाकीची ऑफिसां असू शकता जे बावीस तारखेक या टोलनाक्याचे जे चारूय टोल जे, जे बावीस तारखेक गोच्या राज्याचा मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हेच्या हस्ते त्याचे उद्घाटन जातले आणि त्यांनाच्यान हे टोल मार्गी लागतले असे जो कॉन्ट्रॅक्टर यादव असा त्यांनी हंगा सांगलेले आसा आता कर्नाटकच्या जो गाडी येता त्यांच्यानी सावधगिरी बाळगुप अत्यंत गरज असे कारण सगळे डॉक्युमेंट सारखे असल्यारूच गोयंत्र एंट्री मारपची ना सगळे आपले गाडयेचे डॉक्युमेंट सारके कर आणि मागीर गोयंतात येऊपचे आता रस्त्याचे मोठ्या प्रमाणात पोलीस नासतले जे तेंचे शिळवणूक करतालो असो आरोप ते पोलीस आता ट्राफीक सेल नसता एकदा मोल्या म चेकपोस्टाचे जावं अन्य टोक टोकनाक्याचे गाडी टोलनाकेचेर गाडी समज जर, गाड़ी, के जर गाड़ी, समधर चेक केली ती गाडी परत गोयात तपासली वेचे ना खंय पोलीस दिसताले पूण ते फक्त ट्राफिक सोडोवात असतले असे एक कळयलें आसा आता गोच्या राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत बावीस तारखेक हेज्या हातीन उद्घाटन हें जातले तेन्ना जे कर्नाटकाच्यान गाडी येता तेंच्यांनी आपले सगळे डॉक्युमेंट तपासून योग्य रीतीन त्याची तपासणी करून हांगा गोंयांत प्रवेश करचो असे कळयल्लें असा